नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री महाजन, Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात मित्रांनो आणि अभ्यास कसा चालू आहे तुमचा? चला तर आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक खास टॉपिक, जो की आपण एकदम चुटकीसरशी आणि ट्रिकने सॉल्व्ह करणार आहोत. याआधी मी यावरचं एखादं एक्झाम्पल जेव्हा आपण मिक्स क्वेश्चन घेतले त्यामध्ये सॉल्व्ह करून घेतलंही असेल कदाचित, पण काही जणांना पूर्णपणे समजलं असेल किंवा काही जणांना समजलं नसेल. मग आज आपण बघणार आहोत कसं सॉल्व्ह करायचं. क्लिअर आहे? चला आता सगळ्यांना ही गोष्ट माहिती असायला पाहिजे की Non perfect square म्हणजे काय. आता स्क्वेअर काय असतो? स्क्वेअर म्हणजे त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत दोनदा गुणाकार. समजा मी म्हटलं 2 स्क्वेअर म्हणजे 2 इंटू 2, याचा आन्सर काय झालं? 4, बरोबर आहे. मग आता 2चा स्क्वेअर जर 4 होतो तर अंडर रूट 4ची व्हॅल्यू काय व्हायला पाहिजे? 2 व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना. म्हणजे वर्गमुळात 4ची व्हॅल्यू काय व्हायला पाहिजे? 2, बरोबर. आता जर तुम्हाला वर्गमुळात 9 दिले तर याचं तुम्ही सहज सांगू शकाल 3चा वर्ग काय? 9, म्हणजे वर्गमुळात 9ची संख्या काय असली पाहिजे? 3 असली पाहिजे. तुम्हाला जर मी दिलं वर्गमुळात 16 तर तुम्ही काय सांगणार? 4, कारण 4चा वर्ग काय? 16 आहे. मी जर तुम्हाला इकडे सांगितलं की वर्गमुळात 25 तर तुम्ही याचा आन्सर देणार 5. मोठमोठ्या संख्या असल्या. तुम्हाला मी सांगितलं वर्गमुळात 144, याचा आन्सर तुम्ही मला सांगणार 12, बरोबर आहे. पण हे झाले पूर्ण वर्गमूळ. हे काय झाले? पूर्ण वर्गमूळ, ज्याचा काय निघतो? परफेक्ट स्क्वेअर निघत आहे. पण इथे काही संख्या अशा असतात, समजा मी जर इकडे तुम्हाला सांगितलं वर्गमुळात 10ची व्हॅल्यू काय आहे, तर इथे सगळेजण काय होणार? स्टॉप होणार. म्हणजे काही मिनिटासाठी तुम्हाला वाटेल की यार खरंच आहे, 12चा वर्ग 144, 5चा वर्ग 25, पण 10 तर कुणाचाच वर्ग नाही ना. मग अशा वेळेस अशा व्हॅल्यू कशा सॉल्व्ह करायच्या, जे Non perfect square आहे त्यांना कसं सॉल्व्ह करायचं, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ खरंच खूप छान आहे, सगळ्यांनी मन लावून बघा आणि एकदम छोट्या ट्रिकने आहे. सगळ्या याच्यासाठी एकच ट्रिक आहे, असं नाही की या प्रश्नासाठी ही ट्रिक लावा, त्या प्रश्नासाठी ती ट्रिक लावा, अशातला काहीही प्रकार नाही. सगळ्या प्रश्नांना एकच ट्रिक लागू होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खरंच खूप छान होणार आहे. मन लावून बघत राहा, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. लगेच वळूया आजच्या टॉपिककडे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना बोर्डवर एक एक्झाम्पल दिसते. काय एक्झाम्पल आहे बरं? वर्गमुळात 5ची व्हॅल्यू काय असणार असा प्रश्न विचारलेला आहे. आता मला एक साधी गोष्ट सांगा, वर्गमुळात 5 म्हणजे 5 हा कुठल्या संख्येचा वर्ग आहे का? पहिलं तर उत्तर असणार आहे सगळ्यांचं नाही, बरोबर आहे ना. मग असा जर प्रश्न आला तर अशा प्रश्नाला काय कसं सॉल्व्ह करणार, कसं अटेम्प्ट करायचं, हेच आपण आज शिकणार आहोत. ट्रिक आहे आणि एकच ट्रिक सगळ्या प्रश्नांना लागू होणार आहे, त्यामुळे तीच कन्सेप्ट तीच ट्रिक. क्लिअर?
समजून घ्या. आता बघा, 5 हे जरी कुणाचा वर्ग नसला तरी 5च्या आजूबाजूची संख्या पाहायची जी परफेक्ट स्क्वेअर आहे, जी काय आहे, परफेक्ट स्क्वेअर आहे. मग चला, 5च्या जवळचा कुठला आहे? 4 आहे, बरोबर ना? मग 4 वर्ग कोणाचा आहे? 2चा आहे. मग 5च्या जवळपासचा परफेक्ट स्क्वेअर नंबर काय आहे? 4 आहे. इथपर्यंत सगळ्यांना समजलं. मग आता 4 मध्ये किती टाकले तर 5 होणार? 1. मग इथे करायचं +1. एवढं समजलं. आता बघा, वर्गमुळात 4ची व्हॅल्यू काय होते रे? 2 होते, लिहिलं +1. आणि हा जो नंबर इथे लिहिलेला आहे याचं काय करायचं? दुप्पट करायची. याची काय करायची? दुप्पट, आणि ती लिहायची छेदामध्ये. 2ची दुप्पट काय होते? 4. दुप्पट करणे म्हणजेच 2ने मल्टिप्लाय करणे, त्यालाच म्हणतो दुप्पट करणे, बरोबर आहे ना? हा, चला मग आता याला सॉल्व्ह करून घेऊया. 4 दुने 8, 8 आणि 1 9, 9 छेद 4. कसं सॉल्व्ह करायचं बघा, 4 दुने 8, 8 आणि 1 9, मग 9 9 डिवायडेड बाय 4. याला सॉल्व्ह करू शकता तुम्ही. 4 1 4, 4 दुनी 8, बरोबर आहे. इथे आला पॉइंट, खाली आला हे, अगेन 4 दुनी 8, ठीक आहे, 2, 4 पंच 20, बरोबर आहे. सगळ्यांना समजलेलं आहे. बघा याचा आन्सर काय मिळालं? 2.25. ज्यांना नसेल समजलं कसं सॉल्व्ह करायचं त्यांच्यासाठी इथे सांगते, तुम्ही आपल्या नेहमीच्या मेथडने सॉल्व्ह करू शकता. 4 दुने 8, खाली राहिला 1, इथे आला 0, इथे घेतला पॉईंट. 4 दुने 8, अगेन राहिला 2, इथे घेतला 0, 4 पंच 20. ठीक आहे, ही मेथड सगळ्यांना आन्सर समजलं का? मग याचा आन्सर तुम्हाला काय मिळालेला आहे? 2.25. बघा रे किती सोपं आहे. सोपं आहे की नाही? काहीतरी कठीण आहे का? काहीही कठीण नाही. जास्तीत जास्त 2 अंकापर्यंत काढायचं, त्याच्या पुढचं काढायचं नाही. भाग जाओ अथवा न जाओ. क्लिअर आहे? कारण ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसेलच. 2 अंकापर्यंत असलं तर 2 अंकापर्यंत काढा, पॉईंट नंतर 3 घरा असतील तर 3 घरापर्यंत काढा. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे लगेच. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना बोर्डवर प्रॉब्लेम दिसतोय. वर्गमुळात 7 विचारलेला आहे. काय विचारलेलं आहे? वर्गमुळात 7. आता 7 हा कुणाचाही वर्ग नाही, ही गोष्ट सगळ्यांना एकदम कट टू कट माहिती आहे, बरोबर आहे की नाही? मग अशा वेळेस काय करायचं? तुम्हाला काय सांगितलं, 7च्या आसपासचा वर्ग पूर्ण वर्ग शोधायचा. पूर्ण वर्ग असलेली संख्या कोणती आहे? 9 आहे. मग वर्गमुळात काय लिहायचं? 9 लिहायचं. इथपर्यंत लिहिलं, सगळ्यांना कळतंय. मग आता पुढे काय करणार बघा, वर्गमुळात 9 लिहिले, मग 9 मधून किती काढल्यानंतर 7 राहतात रे? 9 मधून जर 2 काढले म्हणजे -2 केले तर किती राहिले? 7 राहिले. एवढं क्लिअर झालं. पुढे काय करायचं? पुढची स्टेप काय असणार आहे? थर्ड स्टेप, 9चा काय लिहायचा? हे वर्गमुळात 9ची व्हॅल्यू काय होतो? 3 वजा 2, याची दुप्पट खाली लिहायची, बरोबर आहे, सांगितलेलं आहे असं. मग 3ची दुप्पट काय होते? 6. पुढे काय येणार? साइन त्रिक 18, साइन त्रिक 18 यांचा करायचा गुणाकार. आता इथे वजा आहे म्हणून वजा करायचं. 18 वजा 2 किती झाले? 16 छेद 6. ठीक आहे. आता ज्यांना तिथल्या तिथे जमत नाही त्यांनी असं करू शकतात. ठीक आहे, प्रत्येक वेळेस मी असं करून देणार नाही, पण तुम्हाला सांगते. साइन दुणे 12, खाली राहिले 4, इथे आला 0, इथे आला पॉइंट. क्लिअर? 6 6 36, इथे अगेन आला 4, इथे आला पॉइंट, 6 6 36, 2.66. काय मिळालं आपल्याला? फायनल आन्सर मिळालेलं आहे. म्हणजे याचा आन्सर काय आहे? 2.66. सोपं आहे की नाही रे? काहीतरी कठीण आहे का सांगा. म्हणजे असे जर प्रश्न तुम्हाला कुठल्याही सरळसेवा भरतीला येऊ द्या, कशाला येऊ द्या, आणि हे प्रश्न येतात बरं, येत नाही अशातला प्रकार नाही. आजपर्यंत घेतलेला कुठलाच टॉपिक असा नाही की जो घ्यायचा म्हणून घ्यायचा, असं नाही आहे. सगळे टॉपिक पेपरला म्हणजे रेग्युलर विचारले जाणारे आहेत आणि यावरचा जर प्रश्न आला तर आपल्याला एकदम सोप्या पद्धतीनं सॉल्व्ह करता आला पाहिजे. आणि हे एवढं शिस्तबद्ध मांडण्याची गरज नाही. तुमची जर प्रॅक्टिस असली तर तुम्ही डिरेक्टली 3 - 2 डिवायडेड बाय 6 करू शकता. हे एवढं मांडायचं गरज नाही. क्लिअर आहे? इथल्या इथे काटाकुटी करू शकता, हे एवढा भागाकार करण्याची गरज नाही. कळतंय सगळ्यांना? चला वळूया लगेचच नेक्स्ट एक्झाम्पलकडे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना बोर्डवर प्रॉब्लेम दिसते, वर्गमुळात 8ची संख्या काढायची आहे. मग आता मला सांगा, वर्गमुळात 8ची संख्या काढायची आहे, जवळचं वर्गमूळ काय आहे रे? 9च आहे, लिहिलंय 9. ठीक आहे, 9 मधून किती काढलं म्हणजे 8 राहते, -1 केलं इथपर्यंत. वर्गमुळात 9ची संख्या, 9ची व्हॅल्यू काय असणार आहे? 3 असणार आहे. वजा 1, खाली काय करायची? 3ची दुप्पट, बरोबर 6. क्लिअर आहे? मग आता बघा, साइन त्रिक 18, 18 मधून 1 गेले किती राहिले? 17 डिवायडेड बाय 6, बरोबर ना? मग आता अगेन बघा, 6 1 6, साइन दुणे 12, बरोबर 5 राहिले, 6 8 जा 48, बरोबर आहे. पण अगेन 6 3 जा 18, म्हणजे काय मिळालं? 2.83. याचा आन्सर तुम्हाला फायनल आन्सर काय, ज्यांना नाही समजला भागाकार त्यांच्यासाठी खाली सांगते. ठीक आहे, साइन त्रिक 18 होते म्हणजे साइन दुणे 12, इथे राहिले 5, इथे घेतला पॉइंट, इथे घेतला 0. साइन साती बेचाळ, साइन आठी अठ्ठेचाळ, 48. अगेन इथे राहिले 2, इथे राहिला 0, अगेन 0 घेतला, साइन त्रिक 18, ठीक आहे, म्हणजे पुढे तुम्हाला अगेन सायंत्रिक 18च मिळणार आहे. 2 घरापर्यंत काढायचं, 3 घरं असलं तर 3 घरापर्यंत काढायचं. म्हणजे याचं व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला 2.83. सोपं आहे की नाही रे? काहीतरी कठीण आहे का? मग आता काही जण असंही म्हणतील, मॅडम एवढंच विचारणार का, एकच अंकी संख्या विचारणार का? एकच अंकी संख्या विचारणार असं नाही, मोठ्याही संख्या विचारू शकतात. पण आपलं काय ठरलंय, सोप्याकडून कठीणकडे जायचं, बरोबर आहे. म्हणजे कुठलीही कन्सेप्ट समजायची असेल तर जेवढं लहान होऊन लहान लेकरासारखं आणि सोप्या पद्धतीनं सोप्या गणितावरून समजते तेवढं ते एकदम मोठ्या गोष्टीवर जम्प करून समजत नाही. त्यासाठी आपण आधी बघितले छोटे छोटे प्रॉब्लेम. आता चला बघूया लगेचच एक नेक्स्ट एक्झाम्पल. 65 याची व्हॅल्यू काय आहे असा प्रश्न आहे. आता मला सांगा 65च्या जवळचं वर्गमूळ कुठलं आहे माहिती आहे का तुम्हाला? 64 वर्ग आहे कोणाचा? 8चा. मग वर्गमुळात 64 लिहा, 64. क्लिअर? आता बघा रे, 64 मध्ये किती टाकले म्हणजे 65 होते. जर टाकायचे असेल तर प्लस करायचं, काढायचे असेल तर मायनस करायचं. मग टाकायचे की नाही, 65 मोठी संख्या आहे, मग +1 करा. केलं. आता 64 कोणाचा वर्ग आहे? 8चा, +1. खाली काय करणार, 8ची दुप्पट 16, बरोबर आहे. एवढं समजलं सगळ्यांना? मग आता हे सॉल्व करा. 8 जा 128, 128 प्लस 1 129, 129 डिवायडेड बाय 16, बरोबर आहे. मग 16 भाग द्यायचा आहे. 16 8 जा 128, खाली राहिला 1, बरोबर. त्यानंतर बघा इथे घेतला 0, इथे दिला पॉइंट, काय ना 0, आणि इथे दिला 16 सखम 96, म्हणजे काय मिळाला आन्सर 8.06. काय मिळाला आन्सर 8.06, म्हणजे याचा आन्सर तुम्हाला मिळालेला आहे 8.06. ठीक आहे, आणि हीच या वर्गमुळातल्या संख्येची व्हॅल्यू आहे 8.06. सोपं आहे की नाही रे? काहीतरी कठीण आहे का सांगा? काहीतरी कठीण आहे का? कठीण नाही, फक्त तुम्हाला कन्सेप्ट समजली पाहिजे, त्यानंतर कुठलं लॉजिक कुठला. आणि यासाठी मी वारंवार सांगत आहे तुम्हाला की जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला 110% किमान 20 पर्यंत, किमान 25 पर्यंत, 20 पर्यंत केले की तुम्हाला पुढचे आपोआपच कळायला लागतात. ठीक आहे, 20 ते 25 पर्यंत वर्ग आणि वर्ग पाठ असणे गरजेचे आहे आणि 15 पर्यंत म्हणा किंवा 10 पर्यंत म्हणा क्यूब म्हणजेच घन पाठ असणं गरजेचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया लगेचच. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला एक्झाम्पल दिसतंय बोर्डवर. काय आहे, वर्गमुळात 47 ची व्हॅल्यू काय असा प्रश्न विचारलेला आहे. आता खरं तर 47 हे कुणाचाच वर्ग नाही, मग त्यामुळे काय करायचं, 47च्या आजूबाजूला बघायचं कुठला पूर्ण वर्ग नंबर आहे. कोण आहे? 49, जो की कशाचा वर्ग आहे? 7चा वर्ग आहे. मग मला सांगा, 49 मोठी आहे आणि 47 लहान आहे, म्हणजे 49 मधून काय करावं लागेल? मायनस करावं लागेल. किती मायनस केले म्हणजे 47 राहतात? 2. मग 7चा वर्ग काय झाला रे? 49, बरोबर आहे. मग त्यानंतर इथे 2 आणि इथे काय झालं? 7ची दुप्पट 14, बरोबर आहे. आता आणखी कॅल्क्युलेशनसाठी तुम्ही एक स्टेप इझी करू शकता. 2 1 जा 2, 2 4 2 7 जा 14, बरोबर आहे. म्हणजे इथे काय राहिलं? 7 वजा 1/7, बरोबर. आता साती साती 49, 49 मधून एक गेले किती राहिले? 48 डिवायडेड बाय 7. काय येणार याची व्हॅल्यू? 7 6 जा 42, बरोबर. 6 राहिले 6, 6.85, 6.85. क्लिअर आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय मिळालेलं आहे? 6.85. सोपं आहे की नाही रे? बघा, काहीतरी कठीण आहे का? चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आलेली आहे तुम्हाला होमवर्क देण्याची. वळूया लगेचच होमवर्ककडे. मी जे होमवर्क देते ते नक्की करून बघा आणि त्याचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला. सगळ्यांना बोर्डवर होमवर्क दिसतोय, सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे होमवर्क सॉल्व्ह करून याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आजचा व्हिडिओ कसा वाटला, ट्रिक कशी वाटली तेही सांगा. काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे काही गोष्टी कळत नसेल, काही होत असेल तर तेही तुम्ही फ्रँकली सांगू शकता. डे बाय डे अजून इम्प्रूव्हमेंट करेल. सोबतच लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तब तक के लिए बाय, गुड नाईट.